आवळा एक असं फळ आहे की त्याचे औषधी गुणधर्म भरपूर प्रमाणात आहे, त्याचे शरीरासाठी भरपूर असे फायदे होतात. आज आपण मोर आवळा बनवणार आहे आणि मोर आवळा खाल्ल्याने आपल्या शरीरासाठी त्याचे काय फायदे होतात हे ह्या रेसिपीमध्ये बघणार आहे. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मोर आवळा तयार करण्यासाठी इथं मी अर्धा किलो एवढा आवळा घेतलेला आहे. आवळा आपण चांगला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. नंतर तो कोरड्या एका सुती फडक्याने ना पुसून घ्यायचा आणि पूर्णपणे आपल्याला कोरडा करून घ्यायचा आहे मोर आवळा तयार करण्यासाठी. आता आपण त्याला वाफवून घेणार आहे, त्यासाठी वाफायला ठेवूया. गॅसवरती पातेलं ठेवून त्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे आणि एक त्यामध्ये लिंबूही टाकून घेतलेला आहे, कारण पातेलं खालून काळं होऊ नये म्हणून त्यामध्ये लिंबू घालून घ्यायचा. नंतर जाळी ठेवून घेतलेली आहे, त्या जाळीवरती आपण सर्व आवळे घालून घेणार आहे आणि आवळे वाफवून घेणार आहे. त्यासाठी जाळीमध्ये मी सर्व आवळे घालून घेतले. नंतर त्याच्यावरती एक झाकण ठेवून घ्यायचं आणि झाकण ठेवून गॅसची फ्लेम फुल करून आवळे आपण वीस मिनिट वाफवून घेणार आहे वाफेवरती. वीस मिनिटानंतर इथं आता आपण झाकण उघडून बघूया. मस्त अगदी छान असा आवळा आपण वीस मिनिट एवढा चांगला वाफवून घेतलेला आहे. वाफला की आवळा त्याला अशा थोड्या थोड्या चिरा पडतात बघा, आणि नंतर आपण त्याच्या पाकळ्या हे ना वेगवेगळ्या करून घेणार आहे. तोपर्यंत आपण एक अर्धा तास ना आवळा असा थंड होण्यासाठी तसाच ठेवून देणार आहे आणि अर्धा तास आपण थंड केल्यानंतरच त्याच्या पाकळ्या आपण वेगवेगळ्या करून घेणार आहे. इथं बघा आता आवळा थंड झालेला आहे. आता आपण त्याच्या पाकळ्या वेगवेगळ्या करून घेणार आहे. आवळा ना चांगला शिजला ना त्याच्या पाकळ्या लगेच अशा वेगवेगळ्या होतात. इथं आपण आवळ्याच्या सगळ्या पाकळ्या वेगवेगळ्या करून घेतलेल्या आहेत. दुसरासुद्धा एक मी तुम्हाला आवळ्याच्या पाकळ्या करून दाखवते. नुसतं थोडंसं जर टच केलं ना तर लगेच अशा बघा पाकळ्या वेगवेगळ्या होतात. इथं आपण ताटामध्ये सर्व पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. आता त्यामध्ये गूळ घालून आपण गुळाच्या पाकामध्ये शिजवून घेणार आहे आवळ्याला. पातेलं घेऊन इथं आपण ज्या आवळ्याच्या पाकळ्या तयार करून घेतल्या होत्या त्या सर्व पाकळ्या आपण पातेल्यामध्ये घालून घेणार आहे. पाकळ्या घालून घेतल्यानंतर अर्धा किलो आवळ्यासाठी इथं आपण अर्धा किलो एवढाच गूळ वापरलेला आहे. दोन चमचे साखरसुद्धा वापरणार आहे, त्यामुळे आवळ्याला छान अशी एक बाइंडिंग येते, त्यामुळे इथं मी दोन चमचे एवढी साखर वापरलेली आहे. इथं आपण सेंधवा नमक वापरत आहे, त्यामुळे छान अशी आवळ्याला टेस्ट येते, त्यामुळे मी इथं अर्धा चमचा एवढी सेंधवा नमक घालून घेतलेले आहे. गॅसवरती इथं आपण पातेलं ठेवून घेतलेलं आहे. पातेलं ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरती पाच मिनिट एवढा आपण गूळ मेल्ट करून घेणार आहे. त्याआधी आपण थोडं काय करायचं माहिती आहे का, पातेलं ही फडक्याच्या साहाय्याने पकडायचं आणि गूळ आणि आवळा एकत्र चांगला असा मिक्स करायचा, खालीवर करून घ्यायचा, म्हणजे गूळ लगेच मेल्ट होतो. इथं बघा थोडंसं आपण दोन मिनिट एवढं खालीवर करून घेतल्यानंतर गूळ छान असा मेल्ट झालेला आहे. नंतर पूर्णपणे गूळ मेल्ट झाल्यानंतरच आपल्याला ना गॅसची फ्लेम वाढवून घ्यायची आहे. इथं आता गूळ पूर्णपणे मेल्ट होत आलेला आहे, म्हणून इथं आपण गॅसची फ्लेम आता मिडियम केलेली आहे आणि मिडियम फ्लेमवरती आता आवळा आपण शिजवून घेत आहे. आवळा इथं चांगला शिजत आहे. आवळा चांगला शिजला की ना त्याला वरती बघा असा पेस यायला लागतो, म्हणजे आवळा आपला पाकामध्ये चांगला शिजत आहे. इथं दहा मिनिट एवढा आपण आवळा पाकामध्ये शिजवून घेतलेला आहे आणि आपल्याला वीस ते पंचवीस मिनिट आवळा शिजवायला लागणार आहे. आवळा जसजसं शिजेल ना तसं तसं बघा त्याचा कलरसुद्धा चेंज व्हायला लागतो. आणि आवळा खाण्याचे फायदे बरेच आहेत शरीरासाठी. आमुषापोटी जर आपण मोर आवळा खाल्ला तर पित्ताचे बरेच त्रास कमी होतात. त्यामुळे इथं आपण आवळ्याचं रोज सेवन केल्याने आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं, त्यामुळे पोटाचे बरेच त्रास कमी होतात. त्यामुळे आमुषापोटी रोज आपण दोन मोर आवळे खाल्ले तर पित्ताचाही त्रास आणि पोटाचाही त्रास कमी होतो. तसंच आवळ्यामध्ये व्हिटॅमिन ई, व्हिटॅमिन सी असे भरपूर गुणधर्म आहेत, तसेच त्यामध्ये कॅल्शियमसुद्धा आहे. त्यामुळे आवळा रोज सेवन केल्याने आपल्या शरीरासाठी त्याचे भरपूर फायदे असे होत असतात. आवळ्यामध्ये भरपूर असे औषधी गुणधर्म आहेत, त्यामुळे जर आपण रोज जर अमावस्यापोटी मोर आवळा खाल्ला तर आपल्या शरीरासाठी त्याचे भरपूर असे फायदे होणार आहेत. त्यामुळे नक्की तुम्ही एकदा तरी मोर आवळा करून खाऊन बघा, म्हणजे आपल्या शरीरामध्ये काय त्याचे फायदे होतात हे तुम्हाला नक्की समजेल. त्यामुळे तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा. आता इथं आपण वीस मिनिट एवढा चांगला आवळा शिजवून घेतलेला आहे. पाकाचा सुद्धा आपला कलर बदलायला लागलेला आहे. पाकामध्ये इथं आता आवळा चांगला शिजलेला आहे. तीस मिनिट एवढा आवळा आपण पाकामध्ये इथं शिजवून घेतलेला आहे. आता आवळ्याचा कलरसुद्धा थोडासा चेंज झालेला आहे आणि पाकाचा सुद्धा कलर थोडासा डार्क झालेला आहे, म्हणजे आवळा आपला चांगला पाकामध्ये शिजलेला आहे. आणि आपण पाच मिनिट एवढा आहे ना आवळा पाकामध्ये शिजवून घेणार आहे. आवळा तुम्ही पाकामध्ये जेवढा चांगला शिजवून घेचाल ना तेवढा आवळा वर्षभर चांगला टिकतो. जास्तही आपल्याला शिजवायचा नाही, जेणेकरून आवळा चिकट होईल आणि खाताना आपल्याला तो चिकट लागेल, असा एवढा शिजवायचा नाही. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून आपल्याला पस्तीस मिनिट जर आवळा आपण चांगला शिजवून घेतला ना तर वर्षभर आवळा चांगला टिकतो. आणि आपण तो भरून ठेवताना एखाद्या चांगल्या काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवायचा, त्यामुळे त्याला बुरी वगैरे असं काही येत नाही. त्यामुळे भरताना आवळा काचेच्याच भरणीत भरून ठेवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.